दीप अमावस्या म्हणजे काय? अंधारावर प्रकाशाचा विजय या विचाराला समर्पित एक शुभ आणि पवित्र सण म्हणजे दीप अमावस्या. ही अमावस्या म्हणजेच आषाढ महिन्यातील शेवटची अमावस्या, जे श्रावण महिन्याच्या आधीच्या रात्री येते. हिंदू धर्मात याविषयी दिव्यांची पूजा करून अंधकार, दुःख, संकट दूर करण्याची परंपरा आहे. दीप अमावस्या दोन हजार पंचवीस मध्ये चोवीस जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी आलेली आहे. दीप अमावस्येचे महत्त्व म्हणजेच या दिवशी आपल्या जीवनातील अज्ञान, अंधकार, दुःख, दरिद्रता यांचा नाश व्हावा यासाठी दीपपूजन केले जाते. आपल्या घरातील, देवघरातील, मंदिरातील जुने दिवे, समया, तांब्या पितळाचे दिवे स्वच्छ धुवून त्यांची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी मातृशक्ती आणि देवी महालक्ष्मींचे विशेष पूजन केल्यास धन, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. दीपपूजन का करतात? वर्षभर जे दिवे वापरले जातात ते पवित्र मानले जातात. ते दिवे आपल्या घरात प्रकाश देतात, सकारात्मकता निर्माण करतात. त्यामुळे या दिवशी दिव्यांचे पूजन करून त्यांची कृतज्ञता, त्यांचे आभार मानले जातात. यामुळे घरात सुख, शांती, सौभाग्य व नवा उत्साह निर्माण होतो. दीपपूजन कसे करतात? दीपपूजनाचा विधी जाणून घेऊया. सकाळी देवघर स्वच्छ करून घरातील सर्व जुने दिवे, समया गोळा करा. सर्व दिवे शुद्ध पाण्याने किंवा गंगाजलाने स्वच्छ धुवून घ्या. त्यांना हळद, कुंकू, फुले, अक्षदा वा वाहा. एका सुंदर थाळीत सर्व दिवे मांडून त्यात तेल घाला आणि वाती घाल लावा. देवी लक्ष्मी, दीपदेवता आणि मातृशक्तीचे ध्यान करून त्यांना समर्पित करा. दिव्यांचे पूजन करून ओवाळा. मग सर्व दिवे घरात, देवघरात आणि दरवाजाजवळ लावा. दीप अमावस्येची पारंपरिक कथा आपण आता जाणून घेऊया. प्राचीन काळी एक साध्वी रोज दीप लावायची, परंतु एक वर्षी तिच्या घरात अन्न, तेल आणि वाती काहीच उरले नव्हते. ती खूप दुःखी झाली. अशा वेळी तिने आपल्याजवळ असलेली एक समई आणि कापडाची वात केली. थोडे पाणी घालून तो दीप लावला. तेव्हा दीप देवता तिच्या भक्तीने प्रसन्न झाले आणि तिच्या घरात दिव्य प्रकाश, अन्न, धन आणि सौभाग्याचा वर्षाव केला. या गोष्टीवरून समजते की भाव, श्रद्धा आणि भक्ती असेल तर कोणतीही पूजा फलदायीच होते. दीप अमावस्येच्या दिवशी काय करावे? देवी लक्ष्मीच्या कृपेसाठी अकरा किंवा एकवीस दिवे लावावे.
आपल्या घरात इतके दिवे जर नसतील तर आपण कणकेचे दिवे करावेत. घरात वाडा, देवघर, खिडक्या, दरवाजे येथे दिवे ठेवावे, त्यामुळे निगेटिव्हिटी निघून जाते. दिव्याजवळ साखर, तांदळाचा नैवेद्य अर्पण करावा. एक दिवा कणकेचा करून त्यात तिळाचे तेल घालून देवीला अर्पण करा. हे खूप प्रभावी मानले जाते. एखादा दिवा आपल्या प्रवेशद्वारावर उलटा ठेवावा, असे मानले जाते की त्यामुळे वाईट शक्ती दूर राहतात. दीप अमावस्याच्या दिवशी काही गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत, त्या कोणत्या ते जाणून घेऊया. या दिवशी भांडण, वाद, रागवणे टाळावं. तेल वाया घालवू नये, ते पवित्र मानले जाते. दिवा विझवू नये. दिवा विझवला गेला तर त्याचा अशुभ परिणाम होतो अशी मान्यता आहे. दीप अमावस्याचे वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजेच अमावस्येच्या दिवशी वातावरणात अंधकाराचे प्रमाण जास्त असते. यावेळी तिळा तेलाचे दिवे लावल्याने घरात प्रकाश, उष्णता आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. वायुविकार, मानसिक अस्वस्थता, चिंता कमी होण्यास मदत होते. दीपामध्ये सजगता आणि मानसिक एकाग्रता वाढण्याची शक्ती असते. दीप अमावस्या कशी साजरी केली जाते? काही घरांमध्ये स्त्रिया एकत्र येऊन सामूहिक दीपपूजन करतात. समाज, मंदिरात किंवा घरोघरी दिव्यांची रांगोळी, फुलांची सजावट, गोड पदार्थ तयार करून पूजा केली जाते. स्त्रिया नववधूप्रमाणे सजून दीपपूजन करतात आणि स्त्रीच्या शक्तीचा सन्मान करतात. काही ठिकाणी दीपोत्सव सारखा आनंद उत्सव साजरा केला जातो. जसा एक छोटंसं दीप अंधकाराला नष्ट करतो, तसंच श्रद्धेचा एक दीप जीवनातले सारे दुःख, चिंता, अडचणी दूर करतो. हे दीप अमावस्या तुमच्या जीवनात प्रकाशाची नवी पहाट घेऊन येवो, संपन्नता, सौभाग्य आणि समाधान घेऊन येवो. हा व्हिडिओ आवडला असेल तर उपाय आणि उपासनाला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि या पवित्र दिवशी आपल्या प्रियजनांना प्रकाशाचा दीप नक्की भेट द्या.